रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यामध्ये घरकुल योजना मंजूर करण्यात आल्या, तसेच विहीर बांधकाम करण्यासाठी, विविध घरकाम करण्यासाठी महागात रेती घेऊन करण्याची वेळ येत होती. बऱ्याच दिवसांनी सेनगाव तालुक्यातील लिंबाळा तांडा या ठिकाणी दिनांक पाच जानेवारी रोजी शासकीय वाळू विक्री केंद्राचे तहसीलदार सखाराम मांडवगडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. लिंबाळा तांडा या ठिकाणी महसूल अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय वाळू विक्री केंद्राचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला असून या शासकीय रेती केंद्रामुळे सर्वसामान्य माणसाला सहजरित्या रेती उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे मागेल त्याला रेती ऑनलाईन अर्ज करण्याची गरज असल्याचं तहसीलदार सखाराम मांडवगडे यांनी सांगितले. कमी दरात रेती उपलब्ध झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी मंडळ अधिकारी बोडके, मंडळाधिकारी घुगे यांच्यासह महसूलचे कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते जगूभाऊ देशमुख, अजमत पठाण, जगदीश गाडवे, गणेश गायकवाड, पत्रकार देविदास कुंदरगे, मोहन कांबळे, गणेश सुतार यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं या उद्घाटन सोहळ्यावेळी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.